श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जाओ, शुभ जाओ आणि स्वामीमय जाओ. तर बघा, आजचा विषय खूप वेगळा आहे आणि मला थोडं बोलायचं होतं. तेच म्हणजे काय बघा, आपला सप्ताह जो येणार आहे, सप्ताह कालावधीमध्ये आपण गुरूंची सेवा करणार आहोत, गुरुभक्ती करणार आहोत, गुरूंची उपासना आपल्याला करायची आहे. आणि ही उपासना करत असताना आपण आपल्यामध्ये खूप बदल घडणार आहे, हे शाश्वत सत्य आहे. जो कोणी सेवा करणार आहे, मनापासून सेवा करणार आहे, आपल्या गुरूंच्या मार्गी जो चालणार आहे, त्यामध्ये बदल घडणार आहे, हे 100% शाश्वत सत्य आहे. म्हणून हा व्हिडिओ जो आहे, जेवढं माझ्या मनात विचार आहेत किंवा मला जे काही वाटतं त्या पद्धतीने शेअर करायचा प्रयत्न करते मी. आणि नक्कीच तुम्ही बघा विचार करून, आपण या दिवसांमध्ये आपल्याला ज्या शक्य झाल्या त्या सेवा करायच्या असतात. जे काही असेल गुरूंसाठी ते अर्पण आपण गुरूंच्या चरणी करत असतो, पण मात्र त्या कोणत्या पद्धतीने केलं तर कशा पद्धतीने आपल्यात बदल होतो ते तुम्हाला आज समजेल. तर बघा, सगळ्यात आधी सांगेल तुम्हाला, आपण जे काही पारायण करत असतो, कुठलीही भक्ती, कुठलीही उपासना जी करत असतो गुरूंची, आपला सप्ताह येणार आहे दत्त जयंतीचा आणि आपण गुरुचरित्र पारायण करत असतो, बरोबर. गुरुचरित्र पारायण केल्यानंतर आपल्यामध्ये लाखो पटीने बदल तुम्हाला बघायला मिळतील. पण ते बदल कधी मिळतील? बरेच लोक असे असतात की ताई मी पारायण केलं पण मला काही झालंच नाही, मला काही वाटलंच नाही, मी फक्त पारायण केलं पण काही बदल वाटत नाही मला, असे पण लोक असतात. का असं घडतं बरं आपल्याबरोबर, हा विचार तुम्ही करतात का? तर बघा, बऱ्याच लोक हे देवांवर बोलतात की महाराजांना बोलतात की मी एवढी भक्ती करून, एवढं सगळं करून माझ्यात काही बदल झाला नाही किंवा मला काही बदल जाणवला नाही. तर त्यामध्ये महाराजांकडे बोट दाखवू नका किंवा महाराजांकडे आपली एवढी लायकी नसते त्यांच्यावरती आपण बोट दाखवू किंवा त्यामुळे माझ्यात बदल झाला नाही. तर खरी चूक ती कोणाची असते माहिती का? ती आपली असते. आणि तेच सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे की जेव्हा पण तुम्ही पारायण करणार आहेत, जे काही करणार आहेत, सेवा छोटी असो मोठी असो काही असो, ती करत असताना तुम्ही पूर्णपणे लीन होणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बरेच लोक सेवा करतात, उपासना करतात, संकल्पयुक्त करतात आणि त्याची फलप्राप्ती मला मिळत नाही किंवा काही बदल माझ्यात घडत नाही, मग मी कशाला सेवा करून करून काही उपयोग नाही, असे शब्द जेव्हा बोलतात ना, तेव्हा मला वाटतं की हे कुठेतरी चुकीचं आहे. आपल्यात चूक असताना, आपल्यात कमी असताना आपण महाराजांना दोष देतो, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. तर बघा, आपण जेव्हा पारायण करत असतो तेव्हा आपलं मन एकाग्र चित्त असणं खूप महत्त्वाचं आहे. आपण पूर्णपणे महाराजांच्या शरणे जाणं, शरण जाणं खूप महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करतो ना, तुम्ही बघा, गुरुचरित्र पारायण जो कोणी करतो त्याला विचारा, काय बदल घडतो. एक एक शब्द, एक एक शब्दाचे अर्थ जे असतात ते अर्थ समजून घ्या. आपले दत्त महाराजांनी 24 गुरु केले होते. दत्त महाराजांनी 24 गुरु केले. ते का मोठे ज्ञानी किंवा ब्रह्मज्ञानी होते का? तर नाही. दत्त महाराजांनी एक मधमाशी जी असते ना ती सुद्धा त्यांची गुरु होती. एक छोटं बाळ होते ते सुद्धा गुरु होते. कारण का त्यांच्याकडून महाराजांना शिकायला मिळालं होतं काहीतरी आणि म्हणून ते गुरु होते. गुरु हा आपल्यापेक्षा छोटा किंवा मोठा नसतो, हे लक्षात घ्या. आपल्याला ज्याकडून, ज्या व्यक्तीकडून आपल्याला शिकायला मिळतं, ज्या चांगल्या गोष्टी मिळतात आपल्याला शिकायला, तो आपला गुरु असतो. त्याला गुरुच्या स्थानी आपण जागा द्यायची असते. एवढं मन आपलं मोठं असणं खूप महत्वाचं असतं. एवढा बदल आपल्यात असणं खूप महत्वाचं असतं. तेव्हाच आपले गुरु देखील आपल्याला समजून घेत असतात. तेवढी क्षमता आपल्यामध्ये असते का? म्हणून आपण जेव्हा आपण पारायण करणार आहोत आता किंवा जी काही उपासना सेवा करणार आहोत त्यासाठी आपण पूर्णपणे शरण जाणे खूप महत्वाचं आहे. आपल्यातला अहमपणा खूप म्हणजे त्या ठिकाणी काढून टाकायचा आहे, मीपणा आपल्यातला काढून टाकायचा आहे आणि नंतरच आपण गुरुचरित्र पारायण करा. आपण जेव्हा पूर्णपणे मीपणा काढून, अहमपणा काढून जेव्हा पारायण करणार आहेत तेव्हा तुम्ही बघा तुमच्यात किती बदल घडत असतो. गुरुचरित्र पारायण करत असताना आपण थांबवू शकत नाही स्वतःला. एवढा दिव्य ग्रंथ आहे. तुम्ही जर पूर्णपणे समजून घ्याल, जेव्हा वाचनाला बसतो तेव्हा पूर्ण मन लावून ते वाचन करा. त्या ग्रंथामध्ये एक एक ओळीचा अर्थ घ्या की त्या ग्रंथामध्ये कशा प्रकारे दिलेलं आहे, कशाला कसं संकेत, दृष्टांत किंवा गुरु महाराज आपल्या पाठीशी कसे उभे राहतात ते संपूर्ण तिथे लीला दिलेल्या आहेत दत्त महाराजांच्या. त्या लीला जेव्हा तुम्ही जाणून घ्याल तेव्हा तुम्हाला एवढं असून सुद्धा दत्त महाराज आपल्या पाठीशी उभे राहतात ते जेव्हा तुम्ही जाणून घ्याल तेव्हा तुम्हाला खरं वाटेल आणि आयुष्यात बदल घडतील. पण मात्र त्यासाठी आपल्याला सुद्धा आपल्यामध्ये काही बदल घडावे लागतात आणि स्वतः मनापासून लीन व्हावं लागतं. ते 7 दिवसांचा कालावधी आपल्या गुरूंना समर्पित आपल्याला करायचा असतो, आपल्या माऊलींना समर्पित करायचा असतो. आपला संसार जे काही असतं ते थोडं बाजूला ठेवायचं असतं. आता तुम्ही बोलाल ताई संसार सोडून गुरुभक्ती करायची का? तर नाही, संसार नक्कीच आपल्याला करायचा आहे. मुलं मलाही आहेत, संसार मला देखील आहे, आपला स्वयंपाक बनवायचा, मुलांना सगळं काही टायमावर द्यायचं. पण मात्र जेव्हा आपण सेवा करतो, उपासना करतो तेव्हा फक्त आपल्या गुरूंना वेळ द्यायचा. तेवढा कालावधी आपण त्यामध्येच राहायचं, त्यामधून आपण जाणून घ्यायचं. त्या ग्रंथामध्ये ज्या ज्या ओळी दिल्या आहेत त्या ओळींमधून आपण आपल्यामध्ये काय बदल घडतो, कशा कशा पद्धतीने आपल्या म्हणजे विचारांना आपल्याला बदलवायचं आहे, आपल्या विचारांना चालना द्यायची वेगळ्या पद्धतीने, हे लक्षात घ्या. आणि जेव्हा या गोष्टी आपण त्यामधून शिकत असतो, जेव्हा या गोष्टी शिकून आपल्यामध्ये आपण जेव्हा बदल करतो तेव्हा आपल्यात बदल तुम्हाला बघायला मिळतील. नक्कीच तुम्ही करून बघा. जेव्हा पण आपण पारायण करतो, गुरुचरित्र पारायण करत असताना खूप सुंदर सुंदर संकेत येतात.
हे संकेत येण्यासाठी सुद्धा आपल्याला स्वतः बदल करावे लागतात. ह्या 7 दिवसांमध्ये जे काही आपले गुरु सांगतात तशा पद्धतीने आपल्याला राहावं लागतं. बरेच लोक बोलतात, ताई मी असा नियम पाळला नाहीये, तसा नियम पाळला नाहीये, हे पाळलं नाही. ते बाजूला ठेवायचं. जे नियम असतात ते एका वेळी बाजूला ठेवा. फक्त तुम्हाला सांगेल, आपली मनाची तयारी किती छान आहे, आपलं मन किती स्वच्छ आहे, किती मनापासून तुम्ही सेवा करत आहे, किती धडपड तुमची चालली त्या पारायणासाठी. आपले महाराज बघत असतात की ही माझ्या सेवेसाठी किती धडपड करत आहे, माझं नाव घेण्यासाठी, माझं स्तुती करण्यासाठी. आपण बोलतो ना, एखाद्याचं कौतुक किंवा एखाद्याचं लीला ज्या असतात त्या पठण होणार आहेत आपल्या महाराजांच्या आपल्या घरामध्ये, तर त्यांचा सूक्ष्म रूप आपल्या घरात असतं आणि ते आपल्याला बघत असतात की हिची धडपड किती आहे. ते खूप महत्वाचं आहे तुमच्यासाठी. तुम्ही बोला ना, ताई माझ्याकडनं हे खादलं गेलं किंवा माझ्याकडनं असं झालं, मग काय करू? आपण काही मलाही नका सांगा, कुणालाच सांगायचं नाही. फक्त आपल्या देवघरामध्ये ते बसलेले असतात त्यांना सांगायचं की महाराज माझ्याकडनं आज ही अशी चूक झाली आहे, माफ करा तुमच्या बाळाला. जेव्हा तुम्ही हे उद्गार बोला ना, त्या क्षणी महाराज माफ करतील. फक्त सांगेल तुम्हाला, तुमची धडपड प्रामाणिक पाहिजे, तुमचं मन स्वच्छ पाहिजे, तुमच्या मनापासून पूर्णपणे तुमची तयारी पाहिजे या पारायणासाठी. हेच पारायण नाही, कुठलीही सेवा करा तुम्ही, पण मनापासून करा आणि करून आपल्याला गुरूंच्या चरणी अर्पण करायचे हा भाव तुमच्या मनात ठेवा. जे काही असेल ते तुम्ही प्रामाणिकपणे तिथे अर्पण करायचा प्रयत्न करायचा आहे. कुणी सांगितलं की मला गुरुचरित्र पारायण ह्या असं केल्याने हे हे होणार आहे किंवा महाराज येतात दृष्टांत देतातच, महाराज येत, आपण त्या गोष्टीची वाट बघतो की महाराज येत असतात, आपल्याला दृष्टांत देतात, आपल्याला संकेत देतात, त्या गोष्टी सोडायच्या. आपण आधी महाराजांची सेवा आपण किती प्रामाणिकपणे आणि व्यवस्थितपणे करणार आहोत ते आपण बघायचं. आपल्या मनापासून आपण किती करणार आहोत, किती शरण आपण जात आहोत ते बघायचं आहे. आपल्यातला जर अहमपणा असेल, आपण इकडे पारायण करतोय तिकडे वाईट कोणाला बोलतोय, तर महाराज कधीच येणार नाही, तुमचं महाराजांना पटणारच नाही. त्यामुळे आपला संयम आपल्यामध्ये ठेवायचा आहे. आणि जेव्हा आपण आपल्यामधला जो अहमपणा, संयम किंवा रागीटपणा या 7 दिवसांमध्ये त्याला आवर घालत असतो, तर आपल्यामध्ये हे बदल खूप जास्त प्रमाणात बघायला मिळतात. हळूहळू आपल्यातले हे गुण बदलत जातात, हळूहळू बदल आपल्यामध्ये घडायला लागतात. म्हणून या गोष्टी आपण या पारायणानंतर शिकत असतो. आपल्यात बरेच प्रकारे बदल तुम्हाला बघायला मिळतील आणि एकटं राहायची सवय होऊन जाईल. महाराजांच्या चरणी लीन होण्यासाठी आपण शिकायला लागतो, आपली सुरुवात होते. म्हणून वारंवार जर आपण असे पारायण केलो तर आपल्यामध्ये खूप जास्त प्रमाणात बदल बघायला तुम्हाला मिळतात. आपले विचार, आपले नंतर स्वभाव या गोष्टींमध्ये खूप जास्त प्रमाणात बदल हे बघायला मिळतात. आणि त्यासाठीच आपल्याला काही नियम जे बोलतो ना आपण, ते लावले गेलेले असतात. गुरुचरित्र पारायण जेव्हा करतो खूप नियम असतात, खूप नियम असतात. का असतात ते नियम? या कारणानेच असतात की आपल्या स्वतःमध्ये आपल्याला बदल बघायला तुम्हाला मिळतील. खूप सुंदर सुंदर तुम्हाला दृष्टांत संकेत रूपात महाराज येत असतात आपल्याला भेटायला. आणि हे लक्षात ठेवायचं, हा तो नाही तर आपले गुरु स्वतः आपल्याला बघत असतात, हे लक्षात ठेवायचं. लोकांशी प्रामाणिक राहणं हे नाही, पण आपल्या गुरु आपल्याला बघत असतात म्हणून त्यांच्याशी प्रामाणिक राहायचा प्रयत्न करा या 7 दिवसांमध्ये, आणि तेव्हा तुम्ही पारायण करा. नाहीतर तुम्ही कितीही भक्ती केली, कितीही उपासना केली आणि तिकडे तुम्ही वाईट करत आहेत, वाईट चिंतत आहेत, वाईट बोलत आहेत, तुमच्या भक्तीचा काही अर्थ राहणार नाही. म्हणून पारायण करत असताना, कोणतीही उपासना करत असताना, सेवा करत असताना आपलं मन हे स्वच्छ असावं, गुरूंच्या चरणी लीन असावं, आपल्यातला मीपणा, अहमपणा हा बाजूला ठेवून आपल्याला या सेवा करायच्या असतात. आणि तेव्हाच महाराज आपली साथ देत असतात आणि आपल्याला भेटायला सुद्धा येतात, आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात येत असतात. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला पारायण करायचंय. छोटंसं मला कुठेतरी वाटलं की या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करू म्हणून करायचा प्रयत्न केला. नक्कीच तुम्हाला आवडली असेल माहिती असं इथे समजते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.